या ठिकाणी विजय शेळके माझ्या कविता संग्रहासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अभि भंडारे सर यांचे प्रास्ताविक लाभलेलं आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे पाऊस. हळूच पडला मधीन शिरला सुगंध सुटला चोहीकडे. हळूच शिरला मधीन, हळूच पडला मधीन शिरला सुगंध सुटला चोहीकडे. असे कसे रे खेळ तुझे रे क्षणात सरुनी ऊन पडे. असे कसे रे खेळ तुझे रे क्षणात सरुनी ऊन पडे. राजा माझा वाटच पाही, राजा माझा वाटच पाही थेंबामध्ये भिजण्याची. तू तर असली मज्जा घेतो, तू तर असली मज्जा घेतो शेतकऱ्यांच्या घामाची. हातात माती घेऊन रडतो, हातात माती घेऊन रडतो आकाशाकडे पाहून तो. तू एवढा कठोर कसा रे खाली पडून तू जीव घेतो. तू एवढा कठोर कसा रे खाली पडून तू जीव घेतो. तुझ्या आशेवर कर्ज घेतलं, तुझ्या आशेवर कर्ज घेतलं मातीत दाणे रुजवायला. त्यातच सारे रक्त आटले शेतीत पीक पिकवायला. त्यातच सारे रक्त आटले शेतीत पीक पिकवायला. अंगावरची चमडी करपली, शेतकऱ्यांचे हाल. अंगावरची चमडी करपली, पोट पाटते चिरमळले. पोरं पडली उघऱ्यावरती क्षणात सरुनी ऊन पडे. मनापासून पड रे पाण्या, पाण्याला अर्थ हाक देतोय. मनापासून पड रे पाण्या, पाणी पाणी करून टाक. एकदा तरी तुझी रे काया या जमिनीत तू पुरून टाक. एकदा तरी तुझी रे काया या जमिनीमध्ये पुरून टाक. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी विनंती करतोय श्री स्नेहल देशमुख मॅडम यांना, कृपया आपली कविता या ठिकाणी सादर करायची.
सर्व सन्माननीयांना वंदन करते आणि माझ्या कवितेला सुरुवात करते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे काना. अवखळ खोडकर खट्याळ काना, अवखळ खोडकर खट्याळ काना, पाहून त्याच्या बाललीला मातृत्वाचा फुटे पाना, मातृत्वाचा फुटे पाना. मोहक मनोहर कृष्ण सावळा, मोहक मनोहर कृष्ण सावळा, भासे कधी कधी प्रियकर भोळा, भासे कधी कधी प्रियकर भोळा. पार्थसारथी तत्वज्ञानी, पार्थसारथी तत्वज्ञानी, मार्गदर्शक तो कर्माचा. पार्थसारथी तत्वज्ञानी, मार्गदर्शक तो कर्माचा. हसता हसता रागे भरुनी मर्म सांगतो आयुष्याचा. हसता हसता रागे भरुनी मर्म सांगतो आयुष्याचा. कळला कळला असे वाटता, कळला कळला असे वाटता, गीतेचा तो अर्थ सगळा. कळला कळला असे वाटता, गीतेचा तो अर्थ सगळा. अहंपणाचा फुलता फुलोरा, क्षणात भ्रमाचा फुटे भोपळा, क्षणात भ्रमाचा फुटे भोपळा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर विनंती करतोय विशाल गाडेकर यांना कृपया आपली कविता या ठिकाणी सादर करायची.
सर्वांना नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे शाळा. नको ते आठवत राहतं, हवं ते विसरत नाही. नको ते आठवत राहतं, हवं ते विसरत नाही, म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही. आठवते मित्रांशी जमलेली गट्टी, खोटं बोलून घ्यायचो शाळेला सुट्टी. आठवते मित्रांशी जमलेली गट्टी, खोटं बोलून घ्यायचो शाळेला सुट्टी. वर्गातही खोड्या करायचो फार, सवयीचाच झाला होता सरांचा मार. आता मात्र कुणाचा शब्दही सहन होत नाही, म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही. आठवते वर्गानुसार बदललेली खोली, आठवते वर्गानुसार बदललेली खोली, नेमकी आपल्या बेंचची तुटलेली फळी. आठवते वर्गानुसार बदललेली खोली, नेमकी आपल्या बेंचची तुटलेली फळी. खिडकीतल्या जागेसाठी झालेलं भांडण, दाटीवाटी करून बसलेले तीन जण. खिडकीतल्या जागेसाठी झालेलं भांडण, दाटीवाटी करून बसलेले तीन जण. आता आराम खुर्चीतही ते सुख मिळत नाही, म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही. वडिलांच्या नावाने चिडवायची पद्धत, वडिलांच्या नावाने चिडवायची पद्धत, मुलींच्या मुखातली थोर शिवी बावळट. वडिलांच्या नावाने चिडवायची पद्धत, मुलींच्या मुखातली थोर शिवी बावळट. ढ म्हणून नावावर लागलेला धब्बा, अंगत पंगत घालून खाल्लेला डब्बा. ढ म्हणून नावावर लागलेला धब्बा, अंगत पंगत घालून खाल्लेला डब्बा. आता डायनिंग टेबल असून ती मजा येत नाही, म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही. मराठीतले म्हाईन भट आणि विज्ञानातले संयुग, मराठीतले म्हाईन भट आणि विज्ञानातले संयुग, भूगोलातले देश आणि इतिहासातले युग. देवाहून गूढ असं इंग्रजीचं वलय, देवाहून गूढ असं इंग्रजीचं वलय, गणितातल्या राशी आणि भूमितीतले प्रमेय. होतं इतकं अवघड की अजूनही जमत नाही, म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही. ऋतुचक्रासारखे परीक्षेचे सत्र, ऋतुचक्रासारखे परीक्षेचे सत्र, तेव्हाच कळायचे कोण खरे मित्र. एक मेला हातामध्ये मिळालेला निकाल, एक मेला हातामध्ये मिळालेला निकाल, काठावर पास होऊन वाचलेलं साल. आता मात्र मुलाचे कमी मार्क बघवत नाही, म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही. बेस्ट फिस्ट नाही जिगरी होते यार, बेस्ट फिस्ट नाही जिगरी होते यार. एका एका सायकलवर तिघे व्हायचे स्वार. अरे कट्टी बट्टी झाली तरी लगेच व्हायची दोस्ती. वस्तू होत्या महाग पण मैत्री होती सस्ती.
वस्तू होत्या महाग पण मैत्री होती सस्ती, आता मात्र कामा वाचून दोस्तीच जुळत नाही. म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही. काळाच्या ओघात सुटून गेली शाळा, काळाच्या ओघात सुटून गेली शाळा, आता आई सुद्धा म्हणत नाही बाळा. काळाच्या ओघात सुटून गेली शाळा, आता आई सुद्धा म्हणत नाही बाळा. शाळेपुढून जाताना अडखळतात पावलं, शाळेपुढून जाताना अडखळतात पावलं. वय गेलं पुढं मात्र मन तिथंच राहिलं. वय गेलं पुढं मात्र मन तिथंच राहिलं. वय आणि मनाचा संगम काही होत नाही. म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही. म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही. धन्यवाद.
वयाचा अनुभव बघता कविता अतिशय आशय संपन्न आणि आम्हाला आमच्या भूतकाळात नेणारी. आणि विशाल सर मागं का ठेवलं कळलं का? एवढी समृद्ध कविता होती, त्यामुळंच यानंतर विनंती करतोय आदरणीय संजय जाधव सर यांना, कृपया आपली कविता व्यक्त करावी.
माझ्या कवितेचं नाव आहे मराठी माझी. मराठी माझी आळवी ते आळवी ते गोड अभंग. मराठी माझी आळवी ते आळवी ते गोड अभंग. सज्जनांच्या संगतीने होते कीर्तनात दंग. मराठी माझी नाचते नाचते भारुडांत. मराठी माझी नाचते नाचते भारुडांत. गावरान गोडव्याने प्रियजन मानसांत. मराठी माझी गरजते गरजते शूरांचे पोवाडे. मराठी माझी गरजते गरजते शूरांचे पोवाडे. डफावर शाहिरांच्या उमटती बोल खडे. मराठी माझी भेटते भेटते कथा कादंबरीत. मराठी माझी भेटते भेटते कथा कादंबरीत. सुख दुःख जनाचे मांडीते पाना पानात. मराठी माझी नटते नटते रंगभूमीवर. मराठी माझी नटते नटते रंगभूमीवर. अन गाजवीते राज्य मराठी मना मनावर. मराठी मना मनावर. धन्यवाद.
पुढील आपले कवी आहेत अरविंद कुलकर्णी सर.
माझ्या कवितेचं नाव आहे भग्न किल्ल्यास. तो दूर उभा निशब्द बिचारा युगांतराचा राजा. तो दूर उभा निशब्द बिचारा युगांतराचा राजा. झेललेत हजारो वनवे अन संगीन तोफ बुलंद. झेललेत हजारो वनवे अन संगीन तोफ बुलंद. पाहिलेत काळोखातून हजारो वळवळणारे नाग. ही राजसभा, ही राजसभा हा बुलंद दारूखाना. ही राजसभा हा बुलंद दारूखाना. ही जरा पलीकडे घोड्यांची पागा. या कलत्या माढीवरती राजस्त्रियांची वस्ती. या कलत्या माढीवरती राजस्त्रियांची वस्ती. भिंतीवर काजळी आता आणि विझून गेल्या ज्योती. कुणी अडला भिडला नडला, कुणी अडला भिडला नडला, कुणी दोर कापुनी तानाजी सम लढला. तटतटल्या शिरा, तटतटल्या शिरा बाहू फुरले सैराट. तटतटल्या शिरा बाहू फुरले सैराट. तो उंच कढा लंघुनी हिरकणी उतरली घाट. हो भांडार रिते, हो भांडार रिते अन कलथून पडल्या तोफा. हो भांडार रिते अन कलथून पडल्या तोफा. हे लुप्त सिंहासन अन लुटल्या होन मोहरा. भनभनतो वारा, भणभणतो वारा झुंड श्वापदे घुरती. भणभणतो वारा झुंड श्वापदे घुरती. अव्यक्त लिपीत पहुडला तो भद्र शिलालेख वरती. दंड कोदंड गळाले पिळदार दंड झुकले खाली. दंड कोदंड गळाले पिळदार दंड गळाले खाली. मातीचे होते किल्ले देहाची झाली माती. शिखरावर फडफडतो तो काळच अन शेवटी. शिखरावर फडफडतो तो काळच अन शेवटी. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी विनंती करतोय श्री शेख अयाज गुलाब सर यांना, कृपया आपली कविता आपण या ठिकाणी सादर करायची.
सर्वांना नमस्कार. माझ्या कवितेचे शीर्षक आहे चर्चा, आणि त्यात निघणारा ह्या दिवसामध्ये जो सीझन आहे मोर्चाचं, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा. <clears throat> कविता अशी आहे. चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा, त्यात महिनाही मार्चचा, त्यात महिनाही मार्चचा, ठरवला दिवस गुरुवारचा, ठरवला दिवस गुरुवारचा व वेळ 12च्या नंतर दुपारचा, वेळ 12च्या नंतर दुपारचा. पुरुष महिला मिळून आले, विद्यार्थीही सहभागी झाले, ठिकाण ठरले, अंगण सजले, आवाजाने पक्षी बिचकले, उद्दिष्टांची देऊनी वार्ता, उद्दिष्टांची देऊनी वार्ता, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा.
झेंडे फलके घेऊन हाती, झेंडे फलके घेऊन हाती, देतात घोषणा आणि कुणी गाणीही गाती, देतात घोषणा आणि कुणी गाणीही गाती. बघून मोर्चा भल्या भल्यांच्या सरकली पायाखालची माती, बघून मोर्चा भल्या भल्यांच्या सरकली पायाखालची माती. एक साथ आहे ही ख्याती, एक साथ आहे ही ख्याती, नसून कोणतीही नाती, नसून कोणतीही नाती. ओरडून ओरडून सुकलाय नरडा, ओरडून ओरडून सुकलाय नरडा. चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा. जनतेची मर्जी आणि सरकार स्वीकारत नाही अर्जी, जनतेची मर्जी आणि सरकार स्वीकारत नाही अर्जी. त्याचमुळे जमवावी लागते सामान्याची गर्दी, त्याचमुळे जमवावी लागते सामान्याची गर्दी. काही शासक असतात मुळात फर्जी, काही शासक असतात मुळात फर्जी, त्यास तो मिळत नाही न्यायाची वर्दी, त्यास तो मिळत नाही न्यायाची वर्दी. कार्यालयाला गेले घेऊन कार्यालयाला गेले घेऊन पर्चा, कार्यालयाला गेले घेऊन पर्चा. चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा. सर्वांची इच्छा आणि सोडला नाही पिच्छा, सर्वांची इच्छा आणि सोडला नाही पिच्छा. नेत्यांनी समजले होते सर्वांना लुच्छा, नेत्यांनी समजले होते सर्वांना लुच्चा. पण हा देश आहे आपला सच्चा, पण हा देश आहे आपला सच्चा. म्हणून तर नांदते येते लोकशाहीची सत्ता. हक्काच्या लढ्यासाठी कित्येकाने केला जीवाचा खर्चा, हक्काच्या लढ्यासाठी कित्येकाने केला जीवाचा खर्चा. चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा. कधी संरक्षणासाठी तर कधी आरक्षणासाठी, कधी नोकरीसाठी तर कधी भाकरीसाठी, कधी पाण्यासाठी तर कधी शेतासाठी, कधी विरोधात अधर्माच्या, कधी विरोधात अधर्माच्या तर कधी भ्रष्टाचाराच्या, कधी दुःखाचा तर कधी प्रेमाचा, कधी दुःखाचा तर कधी प्रेमाचा. असाच निघतो हा मोर्चा, असाच निघतो हा मोर्चा. चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा. धन्यवाद.
यानंतर मी विनंती करतोय रोहिदास शिकरे सर यांना, कृपया आपली कविता आपण या ठिकाणी सादर करायची.
सर्वांना नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे अंगण. अंगणात माझ्या सखे तुळशीचे वृंदावन, अंगणात माझ्या सखे तुळशीचे वृंदावन, वास दरवळे तिचा घर होते पावन. सडा रांगोळी ग शोभे शोभे दाराचा उंबरा, सडा रांगोळी ग शोभे शोभे दाराचा उंबरा, दारी आंब्याचे तोरण सुख बहरे जीवना.
भुर्र उडते पाखरू फुला फळांच्या बागेत, भुर्र उडते पाखरू फुला फळांच्या बागेत, कशी चाटत बसली गाय वासरा गोठ्यात. अंगणात खेळताना दुडू दुडू पावलांनी, अंगणात खेळताना दुडू दुडू पावलांनी, बाळकृष्ण उतरला जणू सोन पावलानी. जितर बेविसावली पिल्ल निजली खोप्यात, जितर बेविसावली पिल्ल निजली खोप्यात, किल किल चिमणीची दाणे टिपती अंगणात. गार वाऱ्याची झुळूक गर्द लिंबाची सावली, गार वाऱ्याची झुळूक गर्द लिंबाची सावली, फुले माझ्या अंगणात पारिजात सदा फुली. अंगणात माझ्या रोज केर सुनी नित्य फिरे, अंगणात रोज माझ्या केर सुनी नित्य फिरे, लिपताना हात माझा माया ममतेने फिरे. सूर्य चंद्र तारकांची फुले आरास अंबरी, सूर्य चंद्र तारकांची फुले आरास अंबरी, रोज दिवाळीच भासे जणू स्वर्ग माझ्या दारी, रोज दिवाळीच भासे जणू स्वर्ग माझ्या दारी. अंगणात माझ्या सखे तुळशीचे वृंदावन, वास दरवळे तिचा घर होते पावन. धन्यवाद.
यानंतर अभिजित वाघ चौरे सर यांना विनंती करतो, कृपया आपली कविता आपण या ठिकाणी सादर करायची.
नमस्कार. कवितेचं नाव आहे नियतीचा डाव. प्रयत्नांच्या पटलावरचे मोडून पडले डाव, प्रयत्नांच्या पटलावरचे मोडून पडले डाव, कोरीत होतो ज्यावरी मी माझ्या यशाचे नाव. धमक होती काहीतरी करून दाखवू वेगळं, धमक होती काहीतरी करून दाखवू वेगळं, बेसावध क्षणी बसला तेव्हा वर्मावर तो घाव, आणि प्रयत्नांच्या पटलावरचे मोडून पडले डाव.
आळ घेतला तेव्हा निवाडा न केला कोणी, आळ घेतला तेव्हा निवाडा न केला कोणी, चोरांच्या हाती सापडलो तो मीच एकटा साव आणि प्रयत्नांच्या पटलावरचे मोडून पडले डाव. नका विचारू आता, नका विचारू आता काय कसे हे झाले, नका विचारू आता काय कसे हे झाले, ऐकून सगळं चुकेल तुमच्या काळजाचाही ठाव आणि प्रयत्नांच्या पटलावरचे मोडून पडले डाव. अभिमानाने मिरवित होतो, अभिमानाने मिरवित होतो मैत्रीला ज्यांच्या मी, वळूनी मागे पाहता तो दूर राहिला गाव आणि प्रयत्नांच्या पटलांवरचे मोडून पडले डाव. दगडांनाही फुटेल पाझर व्यथा माझी ऐकताना, दगडांनाही फुटेल पाझर व्यथा माझी ऐकताना, नियतीच्या फेऱ्यातून सुटण्या आता राहिला ना वाव आणि प्रयत्नांच्या पटलावरचे मोडून पडले डाव. स्वप्नांच्या चिंधाड्या झाल्या आयुष्य सरत चालले, स्वप्नांच्या चिंधाड्या झाल्या आयुष्य सरत चालले, नशिबाने लागू दिला नाही पुढे कसलाही ठाव, प्रयत्नांच्या पटलावरचे मोडून पडले डाव, प्रयत्नांच्या पटलावरचे मोडून पडले.
धन्यवाद सर. पहिल्या शिक्षक साहित्य संमेलनातील कवी संमेलनाचा सगळ्यात सहनशील कवी आदरणीय दीपक नागरे सर यांना विनंती करतो, कृपया आपली कविता आपण या ठिकाणी सादर करावी. दीपक नागरे सर.
पहिल्या संमेलनाचा शेवट करायचंही भाग्य मला मिळालं, धन्यवाद त्यासाठी. कवितेचं शीर्षक आहे वेळ. सांगा ना कसे मी खेळू माझ्या बालपणीचे खेळ, सांगा ना कसे मी खेळू माझ्या बालपणीचे खेळ. माझे आई बाबा मला तुम्ही का देत नाही हो वेळ, माझे आई बाबा मला तुम्ही का देत नाही हो वेळ. देऊन मोबाईल हाती तुम्ही कामावर जाता, देऊन मोबाईल हाती तुम्ही कामावर जाता, तुमच्या विना हो घरी मला करमत नाही आता, तुमच्या विना हो घरी मला करमत नाही आता. वाट पाहून पाहून तुमची, वाट पाहून पाहून तुमची झोपी जातय तुमचं बाळ, वाट पाहून पाहून तुमची झोपी जातय तुमचं बाळ.
वाट पाहून पाहून तुमची झोपी जातय तुमचं बाळ. माझे आई बाबा मला तुम्ही का देत नाही हो वेळ. माझे आई बाबा मला तुम्ही का देत नाही हो वेळ. मला खांद्यावर बसवून चला घेऊन बाजारात. मला खांद्यावर बसवून चला घेऊन बाजारात. नको महागडी खेळणी स्वस्त खाऊ द्या हातात. नको महागडी खेळणी स्वस्त खाऊ द्या हातात. तुमच्या संगतीने दूर जाईल, तुमच्या संगतीने दूर जाईल आमचा एकटेपणाचा काळ. तुमच्या संगतीने दूर जाईल आमचा एकटेपणाचा काळ. माझे आई बाबा मला तुम्ही का देत नाही हो वेळ. माझे आई बाबा मला तुम्ही का देत नाही हो वेळ. सुरपारंब्याचा झोका चला खेळूया शेतात. सुरपारंब्याचा झोका चला खेळूया शेतात. घास हिरव्या कणसातला, घास हिरव्या कणसातला भरवू पिलांच्या चोचीत. फुला फुलांना जोडून, फुला फुलांना जोडून विनू प्राजक्ताची माळ. फुला फुलांना जोडून विनू प्राजक्ताची माळ. माझी आई बाबा मला तुम्ही का देत नाही हो वेळ. माझी आई बाबा मला तुम्ही का देत नाही हो वेळ. तुमच्या प्रेमाची फुंकर, तुमच्या प्रेमाची फुंकर नाही मिळत हो आम्हाला. तुमच्या प्रेमाची फुंकर नाही मिळत हो आम्हाला. आई बाबांच्या सहवासाच, आई बाबांच्या सहवासाच दान मागतो देवाला. आई बाबांच्या सहवासाच दान मागतो देवाला. या अखंड नात्यातली, या अखंड नात्यातली नका तोडू तुम्ही नाळ. या अखंड नात्यातली नका तोडू तुम्ही नाळ. या अखंड नात्यातली नका तोडू तुम्ही माळ.
सांगा ना हो बाबा, कसे खेळू मी आता खेळ. सांगा ना हो बाबा, कुणासोबत खेळू खेळ. सांगा ना हो बाबा, मला का देत नाही वेळ. सांगा ना हो बाबा, मला का देत नाही वेळ. धन्यवाद.
अप्रतिम कविता सर. <clears throat> कदाचित एवढी मोठी कविता लिहिली म्हणून वेळ देत नसावा असं मला वाटतं. Take a part of joke sir. तुम्ही सहनशीलतेचा अंतच पाहिला. <clears throat> कवी संमेलन शेवटी सर सुंदर, अप्रतिम सर. एका आई आज मोबाईल वगैरे सगळ्या या गोष्टीमुळं मुलांचं बालपण हरत चाललंय, त्यावरच आधारित आपण ही कविता लिहिली. खूप खूप धन्यवाद आदरणीय दीपक नागरे सर, आपले खूप खूप मनपूर्वक आभार. मित्रांनो, आजच्या या संमेलनाचं आभार प्रदर्शनाची वेळ आता आलेली आहे. तट पर बैठे बैठे तेरे हाथ कहाँ कुछ आएगा, रत्न मिलेंगे तुझको जब सागर के तह तू जाएगा. कुछ न आए हाथ समझना डुबकी अभी अधूरी है, कुछ ना आए हाथ समझना डुबकी अभी अधूरी.